हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अस्तरचा कटोरी ब्लाऊज कसे शिवायचा ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. इथं आपण समोरची बाजू कशी शिवायची ते पाहणार आहोत. हे बघा या पद्धतीने, जेणेकरून जे नवीन शिकणारे आहे त्यांनासुद्धा सहज जमेल आणि समोरील बाजू जोड जोडताना त्यांना कोणतीही अडचण येणार नाही अशी. तर इथं बघा कटोरी घेतलेली मी, सर्वात पहिले कटोरीचं बघूया आपण. तर अस्तर आणि कटोरी इथं मी कटिंग करून घेतलेले आहे. तर आपण सरळ बाजू ठेवूनच कटिंग करतो. तर एका बाजूला अस्तर उचलून घेतलं मी, त्याच्यानंतर ब्लाऊज पीसचा कापड उचलून एका साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कटोरी ठेवायची आणि तशीच उचलून दाखवल्याप्रमाणे या साईडला ठेवायची आहे. असं केल्याने काय होतं की दोघं बाजू आपल्या सारख्याच होत नाही. हे बघा या पद्धतीने कटोरी. त्याच्यानंतर बघा इथे साईड पीस घेतलेले आहे, त्यालासुद्धा तसंच करायचं, उचलून घ्यायचं एका बाजूला. त्याच्यानंतर एक एका बाजूची बाजू उचलून एका साईडला ठेवायची त्याच्यासमोर. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा अस्तर आपण जसं उचललं तसं ठेवायचं आहे आणि वरून एक अस्तरचा जो कापड आहे तो उचलून एका साईडला ठेवायचा आहे. हे बघा या पद्धतीने. टाचन असेल तर तुम्ही टाचन टोचून घे जा. हे बघा या पद्धतीने. पहिले अशी तयारी करून ठेवल्याने काय होतं की लग लगेच आपलं शिलाईचं काम जे आहे ते लगेच होतं. हे बघा आता क्रॉसपट्टी कशी जोडायची ते बघा. ते बघा ब्लाऊज पीसचं कापड आणि अस्तर मी वरचं जे आहे ते उचलून एका साईडला ठेवलं आणि एक स त्याच्यासमोर एक पलटवून घेतलं बघा, म्हणजे उलटी बाजू होती म्हणून ती सरळ बाजू वरती केली मी. हे बघा या पद्धतीने त्याच्यासमोर अस्तरचा भाग त्या साईडला ठेवला. त्याच्यानंतर टाचन टोचून घेऊ इथं. हे बघा या पद्धतीने जर टाचन टोचून ठेवल्याने लगेच आपल्याला कसं काय शिवायचं आहे ते एकदम व्यवस्थित कळतं. तर आता खालच्या बाजू बाजूने बघा इथं पाव इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे सरळ. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्याय घ्यायचं इथं. थोडीशी प्रेस द्यायचं आहे, वरून आपल्याला दाबटीप देऊन द्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर दाबटीप दिली, त्याच्यानंतर त्याच्यावरूनच जशी आप दाबटीप दिली तशी टीप मारून घ्यायची सगळ्या बाजूने. कॉर्नरला एकदम व्यवस्थित टीप मारून घ्यायची बघा. हे बघा इथं एका साईडचं झालं आहे, तर एका बाजूला बघा या या बाजूलासुद्धा तसंच करूया. क्रॉसपट्टीला एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घेऊया इथं. त्याच्यानंतर वरून दाबटीप द्यायची आहे.
त्याच्यानंतर वरून शिलाई मारायची आहे, शिलाई मारून घ्यायची आणि जसं तसं तिथं टीप मारून घ्यायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने. हे बघा दोघं साईडचे. त्याच्यानंतर साईड पीस घेऊया, त्यालासुद्धा तसं टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने एकदम व्यवस्थित कॉर्नरला असे टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. या पार्टलासुद्धा तसंच टीप मारून घ्यायची आहे. इथं बघा व्यवस्थितपणे टीप मारून घ्यायची आहे. खालचा कापड व्यवस्थित आहे की नाही ते चेक करून घ्यायचं, फुगा होतो की नाही ते चेक करायचं, गोळा होऊन जातो. हे बघा आता कटोरी बघा असं त्या टाचण वगैरे व्यवस्थित असं पहिले तयार करून ठेवलं आपण तर व्यवस्थित पटपट इथं आपलं काम हे सोपं होऊन जातं. हे बघा ब्लाऊज कटिंग झाल्यावर सर्वात पहिले या पद्धतीने समोरचे जे पार्ट आहेत त्यांना असेच वेगवेगळे हे करून टाचण लावून ठेवायचे. शिवताना खूपच मदत होते. मी याच पद्धतीने असंच करते प्रत्येक ब्लाऊजला. हे बघा आता सरळ पार्ट इथं शिवून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राचे जे काय ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते आपण इथं कटिंग करून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हे बघा या पद्धतीने ब्लाऊज पीसचं पेपर कटिंग कशी करायची कटोरी ब्लाऊजचं त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं. त्याच्यानंतर कटोरी ब्लाऊज ब्लाऊजवरनं कटोरीचं माप कसं घ्यायचं आहे, कटोरी ते मापानुसार आपण कटोरी कशी काढायची त्याचंसुद्धा एकदम व्यवस्थितपणे मी पेपर पॅटर्न काढताना सांगितलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. हे बघा या पद्धतीने इथे बघा मी आता कटोरी घेतलेली आहे, त्याची सरळ समोरची बाजू सरळ बाजू घेतलेली आहे आणि असं बघा जी मधला कोना आहे तो या पद्धतीने तयार करायचा. त्याच्यानंतर बघा इथे टक्स घेण्यासाठी दीड इंच इथं दीड इंच घेतलेले आहे मी. त्याच्यानंतर दीड इंच घेतले तिथूनच आपण इथं अडीच इंच घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने या पद्धतीने बघा अडीच इंचावरती त्यानंतर अशी लाईन ओढून घ्यायची, त्याच्यावरती डबल टिप इथं आपल्याला मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची.
हे बघा या पद्धतीने एका बाजूचं झालं आहे बघा. आता दुसऱ्या बाजूसुद्धा तसंच करायचं आहे. इथं आपल्याला व्यवस्थित कोण्यात हे करायचे, मधला कोना तयार करायचा, दीड इंचावरती एक मार्क करायचं. त्याच्यानंतर जिथे अडीच इंच येतं त्याचा टेप ठेवून तिथं लाईन ओढून घ्यायची खडूने आणि डबल टिप मारून घ्यायची. हे बघा या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे बघा. पेपर पॅटर्नची ते एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही सहज जमेल अशी. ते बघा समोरचे भाग सगळे इथं तयार झालेले आहेत. कसं जोडायचं आता ते एकदम व्यवस्थित बघणार आहोत आपण. हे पहा आता व्यवस्थित एका बाजूचं शिवून घेऊया. हे बघा आता सर्वात पहिले कटोरी जोडून घेऊया. साईड पीसच्या वरती उलट्या बा उलटी बाजू करून मी इथे कटोरी ठेवून घेतलेली आहे. आणि पाव पाव इंचावरती इथे बघा ओढायची नाही आहे, जशी आहे तशीच त्याच्यावरती हलक्या हाताने ठेवत जायचं आहे आणि टीप मारायची इथं. हे बघा परत एक ते डबल टीप मारायची आपल्याला इथं. खालचं कापड व्यवस्थित धरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टीप मार मारायची सावकाशपणे, थोडं थोडं पकडत पकडत इथं. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर पहा आता क्रॉसपट्टी जोडून घेऊया आपण. इथं बघा या पद्धतीने क्रॉसपट्टी सरळ बाजू आहे त्याच्यावरती बघा उलट्या बाजूने ठेवलेली मी, तिलासुद्धा इथं पाव इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथं बघा या पद्धतीने. आता बघा टक्स जो आहे तो काही लोक कट करून घेता, तर मी इथं फोल्ड करून देते बघा, मध्ये त्रिकोणसारखा बनवून द्यायचा त्याला आणि एकदम व्यवस्थितपणे टीप मारून घ्यायची त्याच्यावरून. हे बघा या पद्धतीने सर्वात पहिले एक टीप मारायची आहे. बघा या पद्धतीने एक टीप मारली मी. आणि इथं बघा मी पाठीमागचा भाग जो आहे तो तयार करून ठेवलेला आहे ब्लाऊजचा. तर सर्वात पहिले बघा हे असं शिवून घ्यायचं आहे. आणि क्रॉसपट्टी जी आहे ती मी एक्स्ट्राची घेतलेली होती, एक इंच अर्धा इंच अशी जशी येईल तशी. हे बघा पाठीमागचा भाग तयार करून घेतला मी इथं. त्याच्यावर बघा आपण जे समोरची बा आता बाजू शिवली ती उलट्या बाजूने ठेवायची आहे आणि मुंड्याकडील बाजूकडे बघा फिटिंगच्या बाजूने व्यवस्थित आहे की नाही ते चेक करून घ्यायचं पहिलेच. हे बघा त्याच्यानंतर दुसरी टीप मारायची आहे. असं केल्याने काय होतं की फिटिंगच्या वेळेस आपल्याला व्यवस्थित फिटिंग करता येते, ते खालीवर होत नाही. तर इथं बघा मी एक्स्ट्राची क्रॉसपट्टी घेतलेली होती त्याच्यामुळे ते कटिंग करून घेते. बघा या पद्धतीने ही झाली एका साईडची बाजू. तर दुसरी बाजूसुद्धा आपण इथं त्याच पद्धतीने हे बघा दुसरी बाजूसुद्धा तशी शिवून घेणार आहे इथं.
त्याच्यावरती बघा दुसऱ्या बाजूला कटोरी ही खालच्या बाजूने जॉईंट करते मी इथं. असं केल्याने काय होतं की शिवायला एकदम सोपं जातं. हे बघा काही उरत नाही, व्यवस्थित येते, व्यवस्थित पुरते कटोरीसुद्धा. डबल टिप मारायची बघा इथं आता या पद्धतीने. हे बघा शिवून घेतले मी इथं. आता क्रॉसपट्टी जॉईन करून घेऊया आपण. त्याच्यावरती बघा उलट्या साईडने ठेवली आहे आणि खालच्या बाजूने क्रॉसपट्टी ठेवली मी. हे बघा उलटी बाजू आहे ही. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा इथे कटोरी टोक येते, वाळून घ्यायचं, असं फोल्ड करून घ्यायचं, त्रिकोणसारखं बनवायचं आहे. या पद्धतीने ठेवून घ्यायची, व्यवस्थित टिप मारून घ्यायची. हे बघा, आणि हा गोल राऊंड आपला शिलाईचा भाग त्या साईडला राहतो, त्यासाठी बघा तिथेसुद्धा त्या भागाला तिथं व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे. त्याच्यानंतर कट करायचं. ते एका बाट पा बाजूचा पार्ट पाहिला आपण, त्याच पद्धतीने यालासुद्धा तसंच चेक करायचं इथं पाठीमागचा भाग घेऊन. आता याला बघा या साईडने उलट्या बाजूने ठेवायचं आहे. बघा कमी जास्त आहे की नाही ते चेक करायचं आहे. इथं बघा किंचित थोडंसं जास्त उरतं आहे, तर आपण ते कट न करता शोल्डरच्या बाजूने आपलं वरच्या बाजूने तर खालून किंचित पाव अशी टीप मारून घेऊया, दोन लाईनी अशी. क्रॉसपट्टी एक्स्ट्राची होती ही कट करून घेऊया. काही अडचण येत नाही, तुम्ही या पद्धतीने शिवून बघा. कटोरीचं ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतं इथं. तर बघा इथं इथं जी हुकाकडील बाजू आहे, हुक हुकाची हुकपट्टी आहे ती इथं आपण शिवून घेऊया. या बाजूला बघा या पद्धतीने मध्ये फोल्ड करायचं आहे. एका हे एका बाजूचं फोल्ड करून घ्यायचं इथं. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने किंचित थोडंसं कोपऱ्यावरती टीप मारायची आहे. वरून परत आपल्याला इथं दाबटीपसुद्धा द्यायची आहे. इथं बघा या पद्धतीने दाबटीप देऊन द्यायची आहे. हे पहा, त्याच्यानंतर मध्ये फोल्ड करून परत वरून आपल्याला इथे एक दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज जे आहे ते फिनिशिंगमध्ये एकदम व्यवस्थित दिसेल असं. इथे बघा या पद्धतीने धागे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे. इथं बघा उरलेली पट्टी आहे ती मी इथे कटिंग करून घेतली.
बघा आता या पद्धतीने आता लूप्स पट्टी लावणार इथं आपण या बाजूला. त्यासाठी थोडी मोठी पट्टी घेतलेली मी. हे पहा या पद्धतीने डबल पट्टी केली मी इथं आणि हिला उलट्या बाजूकडून लावायची आहे आपल्याला. व्यवस्थित अशी कोपऱ्यावरती टिप मारायची आहे. हे पहा या पद्धतीने टिप मारून घ्यायची. परत त्याच्यावरती दाब टिप द्यायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने दाब टिप देऊन द्यायची. त्याच्यानंतर बघा वरती आपल्याला इथं फोल्ड करायची तिला व्यवस्थितपणे. हे बघा मी या पद्धतीने गिरायकांचे किंवा कस्टमरचे ब्लाऊज शिवते. हे बघा या पद्धतीने हुक लावायचे राहिले तर मग मी इथे कोपऱ्यावरती टिप मारून घेते. इथे बघा खालच्या बाजूने डबल टिप मारायची आहे, जेणेकरून शिलाई मारायला आपली उसवणार नाही म्हणून. त्याच्यानंतर एक्स्ट्राची पट्टी आहे ती इथं कट करून घ्यायची. बघा या पद्धतीने. आता बघा दोघं पार्ट जे आहे ते एकदम व्यवस्थित तिथं पट्ट्या शिवून झाल्यावर त्यांच्या समोरासमोर ठेवायचे आहे. हे पहा या पद्धतीने कमी जास्त आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. कोणती बाजू समोरची बाजू कोणती जास्त आहे ते, आणि किंचित थोडासा गळा आहे समोरचा गळा तो सुद्धा इथं राऊंड शेपमध्ये थोडासा कटिंग करून घ्यायची आपल्याला. किंचित थोडासा आकार हे करायचा आहे. हे बघा या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने किंचित थोडंसं असं खडूने आकार देऊन द्यायचा. हे बघा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं थोडंसं. परत एकदा चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित आहे की नाही ते. जी बाजू थोडी जास्त असेल तिला कटिंग करून घ्यायची. बघा या पद्धतीने ठेवून व्यवस्थित चेक करायचं आहे. हे बघा एकदम किंचित थोडंसं जास्तीचं आहे जी पट्टी जोडली आपण तिथलं. या पद्धतीने बघा खडूने मार्क करून घेते मी. हे बघा या पद्धतीने एकदा नक्की शिवून बघा, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असं असं बसतं ब्लाऊज शिवून झाल्यावर. हे बघा या पद्धतीने. आता बघा आपल्याला इथं पुढे पट्टी लावायची फक्त गळापट्टी. तर इथे बघा एक लाईन ओढून घेतली मी. त्याच्यानंतर दीड इंचावरती किंवा सव्वा इंचावरती तुम्ही इथं पट्टी कापू शकता. डबल फोल्ड डबल अस्तर आहे ते, खालच्या बाजूला सुद्धा एक पट्टी निघेल. तर बघा पट्टी कट करून घेते मी इथं या पद्धतीने. बघा त्याच्यानंतर बघा सरळ बाजू घेतली आपण समोरच्या भागाची, समोर थोडं अर्धा इंच पट्टी किंवा पाव इंच पट्टी सोडायची आहे. डबल फोल्ड करून घेतली मी. हे बघा थोड्या अंतरावरती किंचित अशी टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचापेक्षा पण कमी घ्यायचं आहे टीप मारायची. एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घेऊया. त्याच्यानंतर बघा इथं इथं आपल्याला छोटे छोटे कट मारायची आहे पट्टी जोडून झाल्यावर. इथं शिप शिलाई मारली आपण, शिलाईची धागा आहे तिथपर्यंत कटिंग करायचं आहे. आता बघा उलटं उलट्या बाजूने मी तर ब्लाऊज पीस उलटं केलं आहे. त्याच्यानंतर बघ त्याच्यावरती बघा उलट्या बाजूने ही टीप मारून घेतली. इथे डबल टीप मारून घ्यायची आहे. हे बघा हे बघा व्यवस्थित येते अशी एकदम. ज्यांना पायपिंग जमत नाही त्यांनी या पद्धतीने करून बघा, नक्की एकदम मस्त व्यवस्थित आणि एकदम मस्त वाटतं ब्लाऊज घालून घातल्यावर. हे बघा थोड्या अंतरावरती टीप मारायची इथं. सरळ जी बाजू आहे त्याच्यावरती पट्टी जोडते बघा मी इथं. हे बघा एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घेऊया. आता बघा एक बाजू पहिले शिवून झालेली आहे, ती परत एकदा इथे ठेवून आपल्याला चेक करू चेक करून घ्यायचं आहे की पट्टी आपण जोडतोय ती एक खाली आणि एक वर होते की नाही असं. बघा किंचित थोडीशी ती पट्टी जी आहे ती खाली होती. हे बघा या पद्धतीने चेक करून घ्यायचं. इथं टीप मारून घ्यायची आणि छोटे छोटे कट मारायचे आपल्याला इथं जिथे राऊंड शेप येतो तिथं प्रेस करून घ्यायचं थोडं. आणि त्याला बघा उलट्या बाजूने उलट्या बाजूने धरायचं आणि त्याच्यानंतर हे बघा डबल टीप मारायची तिथं. आणि व्यवस्थित असं बघा खाली अस्तरचा भाग दिसणार नाही, अस्तर दिसणार नाही याची काळजी घेत घेत थोडं थोडं असं इथं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने एकदम व्यवस्थित दिसतं बघा इथं बघा तुम्ही. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.